नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. वातावरणामध्ये वातावरणामध्ये थोडा थोडा बदल होत जातो आहे. सध्या काय परिस्थिती आहे तर सध्या साधारणतः झाशी, कोटा ह्या साईडला एक चक्राकार स्थिती निघून गेलेली आहे पुढे राजस्थानच्या साईडने, आणि नवीन जे कमी दाबाचं क्षेत्र व चक्राकार स्थिती जी निर्माण झालेली आहे, परत त्याच्या मागोमाग एक आहे दुसरी नवीन तयार झालेला आहे धनबाद, कोरबा आणि परत ह्या साईड हिमाचलाच्या पायथ्यासूनच आहे. आणि तो त्याचाही मार्ग तसाच आहे, पण त्याचा राज्यावर काय परिणाम झालेला आहे, थोडासा परिणाम झालेला आहे, तो पाहूया. साधारणतः बाष्पयुक्त वारे जे उत्तरेकडे खेचले जातात, पण राज्यामध्ये सुद्धा बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवाह सांगली, सोलापूर, नाशिक पट्टा, घाट परिसर यामध्ये जास्त दिसून येतो आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये फारच म्हणजे तसा काय बदल नाही, पण विदर्भ साईडला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रा नागपूर, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ ह्या भागातून, अमरावती, पुसाड ह्या भागातून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. लोणार, अकोला, जळगावचा काही परिसर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा, बीडचा काही परिसर, नांदेड, अहमदनगर, लातूर, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, विजयपूर ह्या भागातून सुद्धा मध्यम हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. इकडे सिंधुदुर्ग पट्टा, रत्नागिरी, कोकणपट्टी संपूर्ण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकलूज, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव ह्याही पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता, हलक्या मध्यम हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. नाशिकपर्यंत पावसाची शक्यता जास्त आहे आणि दोन तीन दिवसात, चार दोन तीन दिवसात आणि ह्याच भागातून शक्यतो पावसाची जास्त शक्यता. थोडा रात्रीचा अंदाज घ्यायला गेला तर सध्या तरी गोंदिया, नागपूर ह्या भागातून मध्यम स्वरूपाचे पावसाचे ढग आहेत. चंद्रपूर, यवतमाळ ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता, ढगाळ हवामान आहे. उमरेड, माकोना ह्या भागातसुद्धा ढगाळ हवामान, हलक्या पावसाची शक्यता आहे. ना आणि तिथून पुढे कोंड कोंडली, वारुड वारुडचा काही परिसर, आर्वी आणि इकडे अचलपूर, परत जळगावचा काही परिसर, अकोट ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. सर्वत्र उत्तर भागातून ढगाळ हवामान आहे. शिरपूर, धुळे ह्या भागात सुद्धा पावसाची शक्यता बनते दिसते. मालेगावला सुद्धा पावसाची शक्यता आहे. उर्वरित सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पावसाची एकंदरीत ढगाळ हवामान आहे, हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. कल्याण डोंबिवलीला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
पालघर साईडला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे आणि मुंबईच्या दक्षिणी साईडला हलक्याच्या पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. गोरेगाव परिसरातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे आणि इकडे राजापूर, चिपळूण परिसर, रत्नागिरीपर्यंत, राजापूरपर्यंत बऱ्यापैकी हलक्याच्या पावसाची रिपरिप पाऊस असणार आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यात जोरदार पावसाची शक्यता दिसून येते. उर्वरित भागात ढगाळ हवामान आहे, काहीशा थेंबा दिसत आहेत. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद.